गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Mundhwa police Thane हद्दीत एबीसी रोडवरील हॉटेल लोकल बारमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी करणाऱ्या तरुणांवर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला. संबंधित हॉटेल आणि लोकल बार देखील सील करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, मुंढवा पोलीस ठाणे येथे दिनांक एक दोन दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास hotel local bar, Kapila matrix building, A B C road, Mundhwa, Pune येथे ग्राहकांमध्ये वाद झाल्याने त्यातील काही ग्राहक राहुल कमलेश कुमार जयस्वार, रोहित कमलेश कुमार जयस्वार आणि रितिक सुरेश उडता हे मुंढवा पोलीस ठाणे येथे आले. ते किरकोळ जखमी असल्याने त्यांना वैद्यकीय तपासणी होण्याकरिता ससून हॉस्पिटल या ठिकाणी पाठवले. त्यानंतर तात्काळ पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि अंमलदार यांनी घटनास्थळावर जाऊन पाहणी आणि खात्री केली. तसेच सीसीटीव्ही फुटेज पाहिले असता एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास hotel local bar, Kapila matrix building, A B C road, Mundhwa, Pune या ठिकाणी दोन ग्रुपमधील एकूण पाच ते सहा तरुणांमध्ये मोबाईलमध्ये व्हिडिओ काढल्याच्या कारणावरून वाद होऊन एकमेकांना हाणामारी केल्याची माहिती मिळाली. सदर तरुणांच्या फ्रीस्टाईल हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून दोन्ही ग्रुपमधील कोणीही उपचार घेऊन तक्रार देणे कामी आले नाही. म्हणून पोलिसांनी सदर ठिकाणी केलेल्या चौकशी आणि सीसीटीव्ही फुटेजच्या पडताळणीवरून दोन ग्रुपमध्ये एकमेकांना धक्काबुक्की करून मारहाण केल्याचे निदर्शनास आल्याने कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलिसांनी सरकारतर्फे फिर्याद देऊन दोन्ही ग्रुप विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे पंधरा दोन प्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे. सदर घटनेबाबत तात्काळ राज्य उत्पादन शुल्क पुणे विभाग यांना माहिती दिली असता त्यांनी हॉटेल लोकल बार सील केलेले आहेत. तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच पुणे शहर यांनी सदर हॉटेलचा खाद्य परवाना रद्द करण्याची कारवाई सुरू केली आहे. एबीसी चौक ते ताडीगुत्ता चौक या दरम्यान असलेल्या सर्व हॉटेल्स बार चालक यांना पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्याकडून आवाहन करण्यात येत आहे की अशा प्रकारची हॉटेल्स बारमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणारे वाद वारंवार होत असतील तर संबंधित हॉटेल बार यांच्यावर परवाना रद्द करण्याची कारवाई केली जाईल, अशा सूचना देण्यात आल्या आहेत. पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार, पुणे शहर यांचे मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस उपायुक्त श्री डॉक्टर राजकुमार शिंदे, परिमंडळ पाच, पुणे शहर यांच्या सूचनांप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निळकंठ जगताप, मुंढवा पोलीस ठाणे हे पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.